मस्त मऊसूत असे ओल्या नारळाचे rava ladoo बनवलेत, खूप छान झालेत. तुम्ही सुकं खोबरं घालून rava ladoo बनवले असतील, पण आज आपण ओलं खोबरं घालून rava ladoo कसे बनवायचे ते पाहूयात. हे चवीला खूप छान लागतात, तुम्ही एकदा जरूर बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. चला तर या ओल्या नारळातल्या रवा लाडूची रेसिपी पाहूयात. गॅसवर पॅनमध्ये चार चमचे तूप घालून घ्यायचं. हे मी छोटे चार चमचे घेतलेत. चमचा मोठा असेल तर तुम्ही दोन चमचे तूप घाला. तूप गरम झालं की त्यामध्ये रवा घालायचा. रवा तुम्ही वाटीने मोजून घेऊ शकता. मी एक वाटी बारीक रवा घेतलाय. रवा तुपामध्ये बारीक गॅसवर भाजून घ्यायचा. हा रवा तुपामध्ये भाजून घेतला की तो छान फुलतो, व्यवस्थित भाजला जातो आणि त्यामुळे त्याचा पोटाला त्रास सुद्धा होत नाही. शिवाय रवा तुपामध्ये भाजून घेतला की लाडू खायला सुद्धा खमंग लागतात. लाडू खाताना ते कचकचत नाही, म्हणजे कडक लागत नाहीत. रवा आपल्याला खूप लाल होईपर्यंत सुद्धा भाजायचा नाही. हा बघा, असा थोडासा सोनेरी झाला की लगेचच काढून घ्यायचा. आता याच पॅनमध्ये अजून दोन चमचे तूप घालायचं आहे. त्यात एक वाटी ओलं खोबरं घाला. हे ओलं खोबरं एकदम बारीक किसून किंवा खवून घ्यायचं, त्याचे मोठे तुकडे राहायला नको. जर या खोबऱ्यामध्ये किसताना मोठे तुकडे राहिले असतील तर तुम्ही एकदा ते मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण नारळ एकदम बारीक करून घ्यायचा. हा ओल्या नारळाचा किस आपल्याला छान असा कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरच परतून घ्या, म्हणजे हा नारळ आपला लाल होणार नाही. या नारळातला ओलेपणा पूर्ण कमी झाला पाहिजे. हा नारळाचा किस पूर्ण कोरडा होईपर्यंत भाजून घेतला की लाडू जास्त दिवस पण टिकतात. गॅस बारीकच ठेवायचा, नारळाचा किस लाल व्हायला नको, नाहीतर आपले लाडू छान असे पांढरे शुभ्र दिसणार नाहीत. हा बघा, असा पूर्ण कोरडा आणि सुटसुटीत होईपर्यंत नारळ परतून घ्या. आता यातच आपण भाजून घेतलेला रवा घालून घ्यायचा. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता. थोडीशी वेलची पावडर घाला. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे लाडू छान मऊसूत होण्यासाठी आणि रवा फुलण्यासाठी यामध्ये एक चमचाभर पाणी किंवा दूध यावर अशा प्रकारे शिंपडायचं. ही प्रोसेस मिश्रण गरम असतानाच करायची. सगळं मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यावर झाकण ठेवून हे थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर लाडूसाठी पाक बनवून घ्यायचा. पाक बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये एक वाटी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण आपण रवा आणि खोबऱ्याच्या प्रमाणात अर्ध घ्यायचं. जसं मी एक वाटी रवा आणि एक वाटी खोबरं घेतलंय, त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. या साखरेमध्ये अर्धी वाटी किंवा साखर भिजेल इतकं पाणी घालायचं. साखर पाण्यामध्ये छान मेल्ट करून घ्यायची आणि बारीक गॅसवरच या साखरेचा एकतारी पाक बनवून घ्यायचा.
पाक खूप घट्ट सुद्धा बनवायचा नाही, याला हलकी तार येईपर्यंत आपल्याला पाक बनवायचा आहे. म्हणजे या पाकाला हलकी अशी उकळी आली आणि पाक हाताने चेक करून पाहिला तर याला साधारण तार यायला लागली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. म्हणजे आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं. आता हा तयार करून घेतलेला पाक लगेचच आपल्याला रव्याच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. सगळा पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. पाक व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवून हे साधारण अर्धा तास तरी आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. हे बघा, अर्ध्या तासानंतर आपलं हे लाडूचं मिश्रण खूप छान असं मुरलेलं आहे. अजिबात हे घट्ट झालेलं नाही किंवा खूप मऊ सुद्धा नाहीये. आता याचे फटाफट लाडू वाळून घ्यायचे. हे बघा, अगदी सहज याचे लाडू वाळले जातात आणि लाडू खूप कडक किंवा खूप नरम होत नाहीत, व्यवस्थित लाडू वाळले जातात. तर सगळे लाडू फटाफट वाळून घ्यायचे आणि तुम्ही हे लाडू वरून मस्त ड्रायफ्रूट लावून सजवू शकता. खूप छान दिसतात, खायला तर खूपच सुंदर लागतात. हे बघा, एकदम सॉफ्ट असे हे लाडू झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाहीयेत. आठ ते दहा दिवस हे सहज टिकतात. तर अशा प्रकारे ओल्या नारळातले rava ladoo तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.